नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट सृष्टीतील मौलाचा दगड मानला जाणारा चित्रपट म्हणजेच अशी ही बनवा बनवी. या चित्रपटाला आज बरोबर 37 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र या चित्रपटातील काही कलाकार सध्या आपल्यामध्ये नाहीयेत. यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे, सुधीर जोशी, सुशांत रे यांनी जगाचा निरोप घेतला. मात्र या चित्रपटातील आणखीन एक अभिनेत्री जिने या चित्रपटासाठी मोठं योगदान दिलं, मात्र तिचा खूपच वेदनादायी अंत झाला. अशी ही बनवा बनवी चित्रपटातील लीलाबाई काळभोर यांची भूमिका ही प्रचंड गाजली. लीलाबाई काळभोर ही भूमिका अभिनेत्री नयनतारा होरे यांनी गाजवली होती. 70च्या दशकात नयनतारा यांनी मराठी चित्रपट सृष्टीत पाऊल टाकलं होतं. नाटकातून काम करत असताना त्यांना चित्रपटात येण्याची संधी मिळाली. खुळ्यांचा बाजार, बाळा गाऊ कशी अंगाई, आधार, तू सुखकर्ता अशा चित्रपट नाटकांमधून त्या कधी विनोदी तर कधी सहाय्यक भूमिकेमध्ये दिसल्या. मात्र अचानक त्यांना मधुमेहाचं निदान झालं आणि पुढे सगळंच काही बदलून गेलं. नयनतारा यांना झालेला मधुमेहाचा आजार इतका वाढला की त्यांना त्यांचा एक पाय कापावा लागला. पाय कापल्यामुळे त्यांना सिनेसृष्टीतून ब्रेक घ्यावा लागला. लोकप्रियतेच्या शिखरावर असतानाच घडलेल्या या घटनेमुळे त्यांना काम सोडून घरीच राहावं लागलं. आयुष्याच्या शेवटच्या 10 वर्षात त्यांनी इंडस्ट्रीपासून आणि अभिनय क्षेत्रापासून ब्रेक घेतला. त्यांची प्रकृती बिघडलेलीच असायची. अखेर 30 नोव्हेंबर 2014 रोजी नयनतारांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या आयुष्यातील शेवटचे काही वर्ष खूपच वेदनादायी गेले.